पाकिस्तानवरील हवाई हल्ल्यानंतर सैन्य दलातील रजेवर गेलेल्या सर्व निमलष्करी जवानांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्याने त्यांना तातडीने मुख्यालय गाठण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्यानुसार जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे येथील मनोज पाटील हे अद्याप लग्नाची हळद फिटली नसतानाही देशसेवेसाठी गुरुवारी रवाना झाले. मनोज पाटील 2017 पासून सैन्य दलात कार्यरत आहेत. नाचनखेडे तालुका पाचोरा येथील रामचंद्र पाटील यांची कन्या यामिनी हिच्याशी विवाह जुळल्याने ते काही दिवसांसाठी गावी सुट्टीवर आले होते. 5 मे रोजी त्यांचा विवाह पाचोरा येथे मोठ्या थाटामाटात पार पडला. मात्र सीमेवर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्याने त्यांना तातडीने कर्तव्यावर हजर राहण्याचा आदेश लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी प्राप्त झाले. त्यानुसार जवान पाटील यांनी कर्तव्याला प्राधान्य देत गुरुवारी तातडीने सीमेवर रवाना होण्याचा निर्णय घेतला. मनोज पाटील यांनी नवविवाहित असतानाही देशसेवेला सर्वोच्च प्राधान्य दिले आहे. अवघ्या 2 दिवसांपूर्वी विवाहबंधनात अडकलेले मनोज गुरुवारी आपल्या कर्तव्यासाठी सीमेवर रवाना झाले. त्यांच्या या निर्णयामुळे कुटुंबासह गावकऱ्यांमध्येही अभिमानाची भावना आहे. यावेळी बॉर्डर चित्रपटाची आठवण सर्वांना झाली. कुटुंबाबरोबर लग्नाचा आनंद साजरा करत असताना मुलाने देशसेवेला प्राधान्य दिले, त्यामुळे मला त्यांचा अभिमान असल्याचे जवान मनोज यांचे वडील ज्ञानेश्वर पाटील यांनी सांगितले. देशापेक्षा मोठे काहीही नसल्याची भावना जवान मनोज यांची नववधू यामिनी हिने व्यक्त केली. दरम्यान जवान मनोज पाटील गुरुवारी कर्तव्यावर निघाले असताना त्यांना निरोप देण्यासाठी पाचोरा रेल्वे स्थानकावर नववधू यामिनीसह आई वडील, भाऊ व इतर आप्तेष्ट आले होते.
आता काय सांगाल, आज जवान जे आहेत अवघ्या 2 दिवसाच्या लग्नानंतर पुन्हा देशसेवेसाठी हजर होण्यासाठी जात आहेत.
पाचोरा तालुक्यातील आमचा जवान जो आहे मनोज ज्ञानेश्वर पाटील, याचं कालच आमच्या मित्राचं लग्न झालं आणि ज्या पहलगामचं जे झालं, आता युद्ध सदृश परिस्थिती ही निर्माण झालेली आहे आणि अशा याच्यामध्ये त्याला कॉलिंग झाली आणि कॉलिंग झाल्यामुळे त्या ठिकाणी तो लगेच निघाला. म्हणजे अजून हळदी फिटली नाही आणि मेहंदीही मिटली नाही आणि असा हा आमचा नवरदेव असलेला हा जवान सीमेच्या सुरक्षेसाठी, आमच्या संरक्षणासाठी, देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी हा जात असताना आम्हाला सगळ्या पाचोरेकरांना अभिमानाची गोष्ट आहे. सगळं ॲक्च्युली हा क्षण जो आहे तो सगळ्या त्यांचे आई वडील वगैरे त्यांना प्राऊडफुल होणारा, अभिमान वाटणारा क्षण आहे. आणि सुदैवाने आम्ही परमेश्वराला एकच आम्ही चिंतितो की असं काही घडू नये, युद्धच होऊ नये, अशी परिस्थिती येऊच नये, असे आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आमचा जवान हा पुन्हा सुखरूप यावा यासाठी आम्ही प्रार्थना करणार आहोत सगळेजण आणि देशाच्या सुरक्षेसाठी ज्या माणसाची हळद पेटली नाही आणि मेहंदी मिटली नाही, हा असं जाणं हा सगळ्यात मोठा या शहरातला, या तालुक्यातला आणि या जिल्ह्याच्या नावात उत्तर महाराष्ट्राला अभिमानाचा क्षण आहे.
काय सांगणार या ठिकाणी आपल्या चिरंजीवचं नुकतंच लग्न झालेलं आहे आणि आता तो ड्युटी लगेच जॉईन करत आहे.
बस 10 मिनटं राहिली.
माझा अभिमान आहे देशावरती. माझा मुलगा देशासाठी जातो आहे, सेवा करतो आहे, तेवढ्यासाठी मला खूप अभिमान आहे.
काय झालं?
मी लग्न नुकतंच झाल्यानंतर माझी सूनबाई बी सपोर्ट करते आम्हाला सर्वांना, परिवारांना. आमच्या त्याला शुभेच्छा आहेत. बस, एकदम छाती चौडी झाली माझी.
काय वाटतंय तुम्हाला?
दादा, आपण बघतोय की काही दिवसांपूर्वी पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला झाला होता.
हां,
त्यानंतर आता युद्धजन्य परिस्थिती पण आहे.
हो हो.
काय नेमकं एअर स्ट्राईक झालेला आहे, भारताने बदला घेतला आहे पाकिस्तानचा, काय वाटतं तुम्हाला?
ते बदला म्हणा का काही म्हणा, पण माझ्या मुलाचं जे हे आहे, धारिष्य आहे, जोपर्यंत ऑर्डर आली तोपर्यंत लगेच निघाला आहे, ते मला अभिमान आहे.
लग्न केव्हा झालं दादा त्याचं?
5 मेला
आज काय घरी कार्यक्रम काय होता आपला?
आज सत्यनारायणचा कार्यक्रम होता, तरी सोडून जात आहे.
ठीक. ताई, काय सांगणार, आज तुमच्या घरी सत्यनारायण होता पण मात्र ते ड्युटी जॉईन करत आहेत तुमचे पती.
मला खूप अभिमान आहे. माझे मिस्टर बॉर्डरवर चालले. आज आमचा सत्यनारायणची पूजा होती, तरी मी त्यांना सपोर्ट करते, जा बुवा असं.
देशाचं संरक्षण महत्त्वाचं वाटतंय तुम्हाला?
हो, देशासाठी जा बुवा असं.
काय सांगणार अजून?
काहीच नाही.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी विठ्ठल धनगर, जळगाव. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50% सूट, औषधींवर 20% सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.